किंवा सर्वांच्या आपण सहकार्याने ते का कार्यक्रम आपण आधी राबवलेलेच आहे आणि त्याला एक चांगला प्रतिसाद मिळाला होता. मध्यंतरी थोडा आपण थांबलो, पण आता आणखी काही नव्याने समजा यावर्षी पण आपण त्याचं नियोजन करूया. आणि स संविधान संविधान म्हणजे आता त्याचा उद्देश काय आहे संविधान, तर सरांनी जसं म्हटलं त्याचप्रमाणे की संविधान जे आहे, तर बरेचदा आपल्याला असं वाटतं की संविधान आहे म्हणजे आजची जी परिस्थिती आहे ते संविधानाबद्दल थोडंसं काही नकारात्मक परिस्थिती निर्माण करायची का, असं पण काही प्रयत्न सुरू होतो आहे. आणि त्याला मूळ मूळ कारण जर बघितलं तर खरं अज्ञान होतं. कारण तेवढी जाणीव जरी पाठ्यक्रमामध्ये सुद्धा आपल्याला शाळांमध्ये सुद्धा संविधाना दिन आप दिवस आपण साजरा करतो आहोत किंवा तिथून सुद्धा आपण जनजागृती करीत आहोत, परंतु बऱ्याच खऱ्या अर्थाने ते पोचत नाही आहे आम जनतेपर्यंत किंवा सर्व गावामध्ये सुद्धा त्या प्रकारे ते पोचत नाही किंवा संविधानामध्ये नेमकी मला काय मिळालेलं आहे असं सर्व लोकांपर्यंत ते पोहोचलेलं नाही आहे. आणि म्हणून मग त्या प्रत्येक नागरिकापर्यंत ते कसं पोहोचता येईल आणि त्याला जो त्याला कळेल की माझे अधिकार काय आहेत संविधान.